सेम आहे का ते?
हाँ, कलर चेंज बता रही हूँ आपको.
दाखवा ना एक मिनिट. हा बघ कोमल एक. बघा माझ्यासोबत कट्टी धरती आहे, कारण की तिला नेलं नाही कपडे आणण्यासाठी.
कट्टी कट्टी में कट्टी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीला ड्रेस घेणार आहोत Anniversary साठी, जो आपल्याला, कारण की काय झालं होतं, प्रॉब्लेम असा झाला की त्या दिवशी खूप पाऊस येऊ लागला. तुम्हाला त्या लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं, पाऊस आला आणि आम्ही दोघंही वल्ल झालो, कोमल आणि मी, कारण की परीचा ड्रेस घ्यायला आम्हाला खूप वेळ लागला. एका दुकानात गेलो, तिथं आम्हाला थोडेफार कपडे भेटले. व्हरायटी चांगली आहे आणि क्वालिटी चांगली आहे. म्हणजे आपण दरवेळेस ज्या दुकानातून घेतो तिथून नाही घेणार आहे, कारण की त्यांच्याकडे हाय रेट आहेत खूप, आणि इकडं जे आपण दुसरीकडे बघितलं रेट कमी आहे आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे. तर आपल्याला एक दुकान <laughs> चांगलं सापडलेलं आहे जालन्यामध्येच. तर आपण तिथून पुढची शॉपिंगसुद्धा करणार आहे. तुम्हाला दाखवतो मी परीसाठी काय घेतलेलं आहे आणि कुठल्या याच्यावर कोणतं घालणार आहे ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आता आमच्यासोबत आपण डायरेक्टली शॉपिंग करूया परीच्या कपड्यांची. परत सानूसाठी दोन ड्रेस घेतलेले आहेत. सानू आता कोण आहे तर ती सुदर्शनची मुलगी जी आहे तिचं नाव सानवी आहे. तिला आम्ही सानू किंवा तनू म्हणतो. आणि तिच्यासाठी पण दोन घेतलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी काय कसं घेतलेलं आहे. तर कारण की बऱ्याचशा आपल्या यूट्यूबमधल्या फॅमिलीला माहीत नाही की सानवी कोण आहे. तर आणि कलर कसे आहेत ते देखील सांगा, कारण की तो व्हिडिओ शूट केल्यानंतरच मी हा व्हिडिओ शूट करून पुढे लावतो आहे, जेणेकरून तुम्हाला बघायला सोपं पडलं पाहिजे आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम पण नाही आला पाहिजे. तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक गुलाबी कलरचं हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुमचं माझं इंटरॅक्शन होत आहे. ओके. आणि Anniversary साठी तुम्ही मला प्लेस नाही सांगितलं अजून, हे चुकीचं आहे. मी तुम्हाला विचारतो ना, तर मग तेवढं तुम्ही मला सजेस्ट करायला पाहिजे. पण सध्या परीची तब्येत खराब असल्यामुळे कदाचित तुम्ही मला सजेस्ट नसेल केलं, तर मी समजून घेतो या वर्षी ना. पण पुढच्या वेळेस जर काही काय असेल तर नक्की सांगा. परत मकर संक्रांती येत आहे, त्याची देखील थोडीफार शॉपिंग कोमलची राहिलेली आहे, ती देखील आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला लागलीच व्हिडिओला स्टार्ट करूया आणि बघा कशी वाटली आमची शॉपिंग ते मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला आता चल, कुठं चालती? स्वेटर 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 लहान बाळाचं काही नाही मिलेगा. स्वेटर 2 साल की बच्ची, 2 साल की बच्ची का स्वेटर है नहीं? चल सेम आहे का ते?
हाँ, कलर चेंज बता रही हूँ आपको.
दाखवा ना एक मिनिट. हा बघ कोमल एक, हा येईल, मोठा होणार नाही कोमल?
मोठा होईल भैया, लय छोटा होईल ना.
हा 22 नंबर आहे ना, 20 नंबर.
हा,
हा किती नंबर आहे?
22च आहे.
देखो 22 आहे.
22।
हेच बघ मग,
दुकाने भरले बच्चा.
हे बघ. डिस्काउंट है ना थोड़ा?
हाँ हाँ.
ठीक है, ये देतो साइड में. और बताओ थोड़े.
और क्या बताना है?
और पतला बताओ इसमें से थोड़ा और. देखो
शायद इसमें पतला और है.
नहीं, इससे पतला नहीं, ओनली टी शर्ट है.
टी शर्ट बताऊँ?
टी शर्ट हाफ होंगे ना?
हाँ,
फुल में है टी शर्ट.
फुल फुल में बताओ थोड़ा.
फुल में है ना.
दे मैं बताती हूँ शायद.
बैक प्रिंट साइज है, लगा लेना, देखना फर्क आता है.
भैया बच्चा मोटा हो, थोड़ा सा आने का गोल गोल है बच्चे से गोल है.
ये फुल स्ट्रेचेबल है. अच्छे में आएगा फिर 600-700 तक आएंगे.
हा पण मोठा होणार थोडा, काही येऊन जाईल?
ये डेली यूज अच्छी चीज है ये.
येऊन जाईल.
मैं तुम्हारे 2.5 साल की साइज है ये देखो ना, ये आप कितना भी खींचो
हा घ्यायचा एक. हां, याच्या खाली काय काय घालणार?
बता के दे रहा मैं आपको.
नॉर्मल ठीक है.
स्ट्रेचेबल है ना.
इसमें कलर है.
नहीं, यही दे दो. हाँ, और एक साल के बच्चे के लिए बताओ अभी. ये रख दो अभी साइड में.
कलर नहीं सिंगल है,
शायद एक साल की बच्ची के लिए भी ऐसा ही है ना?
दोन घेऊ ना?
हो.
एक साल की बच्ची के लिए भी ऐसा
ये ऐसा
लड़की है क्या?
ऐसा ऐसा.
लड़की
तो 20 नंबर, ये 22 है.
ये आ रही क्या साइज बात? उससे छोटी दो क्या?
हाँ 20 नंबर.
हाँ, 20 नहीं 18 होगा.
18, 18 नंबर शायद.
इसमें पिंक नहीं है.
पिंक देख रही हूँ.
इसमें कॅप है ना? <laughs> कॅप वाला
हाँ
ये नहीं दिले आपल्या पहिले घ्यायचं कॅप वाला एखादं?
नहीं, पिंक नहीं है.
नाही,
पिंक कलर नहीं है.
रेड आहे का? 18. बघा माझ्यासोबत कट्टी धरती आहे, कारण की तिला नेलं नाही कपडे आणण्यासाठी.
कट्टी कट्टी म्हण कट्टी.
तर हे परीसाठी Anniversary साठी आणलेले कपडे.
वा छान.
आई हा, हे ठेवून दे, सान्वीसाठी आहे हे एक. आणि ते हां ते वाला ते सान्वीसाठी. हे दोन ठेवून दे, ते दोन तिला आणले. आत्या का कोणतं आवडलं?
हे का हे
नाही, हे तुझ्या हातातलं आणि डोक्यावर ठेवलेली मी ते ठेवून दे थैलीत.
हे दोन दादा.
हे ना ग, आणि ते तुझ्या हातातलं, हां ते दोन ठेवून दे. तर हे दोन आपण आणलेले परीसाठी. याच्यावर आपण जीन्स घालणारे परीला. बघा किती खुश झाली मम्मीला पाहून परी.
पप्पा टोपीची आणायची होती बाई.
एक आण, टोपीच नाही ना ते, नाही ते सान्वीचं आहे.
एक आणलं टोपी. तो टोपीची आणायची ला.
नाही, ही नाही म्हटली मला.
टोपी घालत नाही ना ग ती.
बापरे, हे पण टोपी
शारी लहान वाचक.
कोण चालू
पावा आहे
परीचे शेती दाटून म्हणायला.
त्या सध्याने देशील घालायला.
एवढी शानी म्हणून.
अवघड आहे बापा आजीच आमच्या.
नाही, गेलतो आम्ही त्या
ओम दादा तिकडे बघ. ओम दादा, ओम दादा.
गिफ्ट लावलं.
हे पानाचं.
किती जेवली जेवली नाही मग तू?
हां वाव छान.
नाही जेवली ना.
स्पेलिंग चुकली ना का बाई सावळीची?
जेवणार नाही.
SAWA ना, SAWALE.
जेवण म्हणे ते जेवलंच नाही. ते वासुक शांती.
कोणाच्या इथं?
हे पाणीपुरी खातो ते.
परीला घालून बघ बरं एकदा कसं दिसतं. परी घाल बरं एकदा, ते टॅग तोड त्याचं.
कोणासाठी आणलं होती?
आजी ते दिलंय, ते गिफ्ट दिलंय.
दिलंय आपल्याला गिफ्ट.
पाठ येतो आहे ना, पाठ येतो.
वाटणे पाठ आहे.
हो पाठ
मला वाटत येत होता.
हा, देव देव ठेवायची.
येतो, देव ठेवायचं पाट
पाय देव ठेवायचं नाही
हा,
अरे वा.
ते.
हो ना,
हो देव ठेवायचं.
देव ठेवायचा आहे देव.
पाट आहे देव ठेवायचं. त्याच्यावर गणपती वगैरे बसवता येईल मस्तपैकी.
हा,
हो मस्त आहे.
पाठ येतो.
आम्ही ओपनिंगसाठी गेलो, ओपनिंग म्हणजे घराची भरणी होती त्यासाठी गेलतो, तर त्यांना लगेच हे दिलंय, हे देऊन टाकलं लगेच कोमलकडं.
हो ना, आता घालू नको, सगळं काढून थंड आहे वातावरण.
किती कमाल आहे. दे ना, घालून दे ना, काय फरक पडतोय, घालून तर बघ तिला येतं का नाही तर. काढ बरी, काढा स्वेटर.
तुम्ही काय नेलतो नाही?
हां आम्ही फ्रेम नेलती बाबा.
तुम्ही काय नेलं?
बघा छान आहे का आजी ना.
जड ओढ लगे.
हो
काढायची.
हा बाय, आता याच्यात गणपती गणपती ठेवायचा यंदा.
हो ना, यंदा गणपती बाप्पा ठेवायचा काय.
गणपती पार्वती.
परीला नवीन कपडे घालायला खूप आवडतं बाबा आमच्या, आणि आमच्या आईला परीला कपडे घालायला खूप आवडतं.
तू आधी ठेवून दे चांगलं ठेवून. ए बाई, आधी चांगलं ठेवून दे. हे भारी.
हां ठेवून दे चांगलं. आणि हे बाई छोट्या छोट्या पोळ्या करायली काय ग,
छोट्याने मोदक करायचे.
मोदक करायचं गणपतीला.
आज चतुर्थी आहे का?
हे बाई नवीन खेळ येतो आली तिचा.
चाबी चाबी उचलून
छान आहे, मस्त पाठ भेटलंय.
खेळ
Thank you त्यासाठी बाबा. ते व्हिडिओज बघतात आमचे,
थांब ना, लसण आले ना.
आली का पाहतो. पाय ना आली.
thank you. आणि तुमच्या इथे व्हिडिओ शूट करणार, त्यांच्या इथे व्हिडिओ शूट करणार होतो, पण लाईट गेलेली बघा. पाऊस येतोय आमच्या इकडं, अचानकपणे पाऊस चालू झाला आहे. काय सांगा तुम्हाला मित्रांनो. आणि परीला आता आम्ही जरा सांभाळूनच हे करतोय, गोळ्या औषध वगैरे. पाठीमागचा पसारा तुम्ही लक्ष नका देऊ, जे आमचे रेग्युलर फॉलोअर्स आहे त्यांना माहिती असेल की आमचे
तू तू सुया
आताच केली.
काय. अरे घाल लवकर लवकर घाल, घाल लवकर नवीन कपडे. टॅग काढलं का त्याचं? टॅग काढलं का? हां घाल. हां परीचं मला ड्रेस दाखवायचा का इकडं? तुम्ही प्रांजल बघा 2 मिनटं.
भाऊ झाला आता आमचा, हे भाऊ झाला आमचा भाऊ.
काय
भाऊ
नवीन नवीन कपडे आवडते रे बाबा आम्हाला घालायला.
ये पप्पाशी कट्टी घे.
नाही बाळा, पप्पाने काय कोणी आणलं काय ड्रेस कोणी आणला तुला?
आई
पप्पानं.
इकडे इकडे इकडे.
कोणी आणला बाळा?
आईनं आणला ना तिला? हा, आईनं आणला ना तिला?
तिला नवीन कपडे घालायला खूप आवडतं मित्रांनो. माझ्या परीची हॉबी आहे नवीन कपडे घालायची, आहे ना बाळा?
दोन घालती का?
मला आवडले बा हिवाळ्याची काय असं.
थंडी वाजत नाही ना?
घाल.
ती घालतेच नाही सुटर.
स्वेटरपेक्षा बरं आहे ना.
नाही ऐकतच नाही ना हो.
सुटर घालीत नाही, त्याच्यापासून बरे वाटत.
आई लय मोठं झालं का ग?
नाही असंच पाहिजे.
नाही बरं आहे.
कर हातातून काढणं
अरे हात, अरे हात, अरे हात.
थोडं मोठं झालंय बा.
नाही, असंच पाहिजे.
मोठं नाही हिवाळ्यात चांगलं.
आता इले पुढच्या वर्षीपर्यंत जाणार.
हा.
हां थांब, हा पाहिलं ना मी मोदक पाहिले ना बाई. अगं मला ड्रेस तर पाहू दे, उभं तर राहा एक मिनटं. हां हे पकड कोमल एक मिनटं तू. हां उभं राहा बाळा.
हा बा दुसरा.
हा उभा राहा, उभा राहा, उभा राहा, ड्रेस पाहू दे.
पीठ आहे पीठ.
हां ड्रेस पाहू दे मला इकडे. हां थांब ना, हे असं असतं बाळा, असं करायला लागतं.
पिठावर बसली.
पप्पासारखं घातलं काय? पप्पासारखं घातलं रे बुवा.
हा.
पप्पाने बी सेम घातलेलं आहे बा. मस्त.
Thank you म्हण बा.
हा चल पप्पी दे मला एक आता, मला घेऊ दे.
कार्तिक.
तो बहिणी दोनदा फोन आला.
हा कसं आहे सांग मला, कसं आहे?
लहान
मस्त आहे का?
परीसाठी आला असं.
हा तर हे बघा.
तिला माहित नाही.
काय ते दिला?
कोणाला?
तिच्या बहिणीचे फोन आले ते.
हा ते जर चालले मोदक करणे. सांगा परीचा ड्रेस कसा वाटलाय तुम्हाला? छान आहे ना परी? आवडला बाळा? इकडे बघ.
हे गुलाबी नका मला नाही.
गुलाबी नव्हता ना.
हे चहाचे डाग लई पडतात याच्यात.
आईचं बा काय वेगळं चालू, चहाचे डाग पडते. कमाल आहे बा, लेकराने घातले पैसे भेटले, संपला विषय.
20 नंबर आला असता ना तुला, है ना?
चहाचे डाग पडतात हे पडतात.
मला खाऊ पाहिजे ना.
आता परीसाठी कशासाठी आणले माहिती का? Anniversary साठी आणलेले. परीकडे जीन्स आहे ना एक, त्यावर हे घालायचं.
काढत नाही.
हा बाळा काढा, काढून
ती काढत नाही. नाही.
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे.
टाका आता, ते घाला, दुसरं घाला. हां चला उठा.
राहू दे ना आता.
हां उठ उठ उठ. हा नवीन आहे ते, आम्हाला Anniversary साठी आणले ना आम्ही.
हो.
आतापासून घालून ठेवता का ते?
राहू दे राहू दे.
आजीचं कमालच आहे बा आजीची. आजी तुम्ही येणार आहे हॉटेलला जेवायला?
हा.
हॉटेलमध्ये जेवायला येणार आहे ना?
नाही.
यावेळेस यावं लागेल तुम्हाला, उचलून घेऊन जाईन मी आता. आई ते काढ तिला आणि दुसरं घाल. चला मित्रांनो, मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळामध्ये.
ये बाळा.
हां.